हॅलो, मी साक्षी चव्हाण. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण वन साईड लेस लावून पॅटर्न बनवायचं बघणार आहोत. तर मी हे बघा, मी अशी एक लेस काप आपली बॉर्डर कापून घेतली आहे ब्लाऊजची आणि तिला दोन्ही साईडने शिलाई मारून घेतली आहे आणि इस्त्री करून घेतली आहे. तर मी ऑलरेडी करून घेतलं आहे, तुम्ही असंच करा, जेणेकरून फिनिशिंग खूप छान येतं याच्यामुळे. आणि असं एक मार्क करून घ्यायचं आहे आपल्याला इथे आधी आणि अशी लेस लावून घ्यायची आहे. तर सर्वात आधी काय करायचं, इथे आपल्याला असं फोल्ड करून असं मध्ये याचं व्यवस्थित असं लाईन आखून घ्यायची आहे तिकडे आणि तिथे आपल्याला असं अर्धा इंच मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची. तर इथे आधी मी खालती इथे फोल्ड करून घेते, बघू शकता व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला इकडे. आणि इथे अर्धा इंच आपल्याला साईडला सोडून ठे ठेवायचं आहे, म्हणजे तिथे आपण लेस लावणार आहोत. हे बघा, थोडी मार्जिन सोडून आपल्याला त्याच्या पुढे ही बॉर्डर लावून घ्यायची आहे. आणि हे बघा, मी हे आहे ना बॉर्डर लेफ्ट साईडला लावली, कारण आपण लेफ्ट साईडला ओपन असतं आपले पार्ट आणि राईट साईडला पदर असतं. तर आपल्याला असं लेफ्ट साईडला लावून घ्यायची आहे ही बॉर्डर आणि त्याच्याप्रमाणे पॅटर्न बनवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, व्यवस्थित अशी आपण शिलाई इथे मारून घेऊया. तर हे बघा, मी अर्धा एक इंच मार्जिन सोडून इथे ही पट बॉर्डर अटॅच करून घेते. एकदम सावकाश लावून घ्यायची आपल्याला, घाई नाही करायची. मग काय होतं, अशी वाकडी तिकडी होत राहते मग ती बॉर्डर. व्यवस्थित असं हात मारून व्यवस्थित करून घ्यायचं, त्याच्यानंतरच लावायची.
धागे निघाले असतील बघा, कुठे कुठे धागे निघतात, नाहीतर बॉर्डरचं धागे निघतात, ते कट करून घ्यायचे आपण, ज्याच्यामुळे आपलं कसं फिनिशिंग खराब होऊ शकतं म्हणून. आणि व्यवस्थित आरामात असं शिलाई मारून घ्यायची पॅटर्न बनवताना. इथे जरा असं खेचून लावायची, मग ते बसते चांगली. हे बघा किती छान अशी लागून आहे. नाही तुम्ही लेस लावली ना तरी चालेल, पण मला लावायची होती म्हणून मी लावून घेतली इथे. म्हणजे समजा लेस लावायची असेल तर पूर्ण गळ्याला पण लावून तुम्ही नंतर इथे लावू शकता. पूर्ण गळ्याला नाही लावली आहे, तर फक्त मी इथे जे आपण बॉर्डर लावली आहे तिच्या आजू दोन्ही बाजूला लावून घेते. तर इथे मी अशी पूर्ण लेस लावून घेते. लेस लावली का दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची, मग ती बसते चांगली तिथे, म्हणजे ला व्यवस्थित लागून येते. तर मी दुसऱ्या साईडला पण लावून घेते आणि फिनिशिंग पण खूप छान येते डबल दोन्ही साईडला शिलाई मारली तर, जे आपण लेस लावतो ना तिला. तर कुठले धागे बी असतील ते सगळे कट करून टाकायचे व्यवस्थित. आणि अशी आपण ही बघा किती छान झालं आहे डिझाईन. मला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा झाला आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.